नमस्कार शेतकरी मित्रांनो, बळीराजा युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत. आज आपण आतापर्यंत आलेल्या नगर जिल्ह्यातील प्रमुख बाजार समित्यांचे कांदा बाजार बघणार आहेत. तत्पूर्वी आपल्याला छोटीशी विनंती, जर आपण चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. चला तर बघूया सविस्तर माहिती. प्रथम बाजार समिती नेवासा घोडेगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली दहा हजार पाचशे अकरा क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला तीनशे, जास्तीत जास्त भाव मिळाला अठराशे, सर्वसाधारण भाव मिळाला सोळाशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. पुढील बाजार समिती कोपरगाव येथे उन्हाळ कांद्याच्या वकाली तीन हजार तीनशे साठ क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला पाचशे, जास्तीत जास्त भाव मिळाला पंधराशे पन्नास, सर्वसाधारण भाव मिळाला चौदाशे पन्नास रुपये. पुढील बाजार समिती अहमदनगर येथे लाल कांद्याच्या वकाली सतरा हजार नऊशे पंचवीस क्विंटलची कमीत कमी भाव मिळाला एकशे पन्नास, जास्तीत जास्त भाव मिळाला एक हजार पाचशे, सर्वसाधारण भाव मिळाला बाराशे रुपये प्रति क्विंटल याप्रमाणे. असे होते आतापर्यंत आलेले कांदा बाजार भाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. जय जवान जय किसान, धन्यवाद.